नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. साहित्य क्षेत्रात अतिशय प्रतिष्ठेचा समजला जाणाऱ्या अंकुर वाङ्मय पुरस्कारासाठी साहित्यकृती मागवलेल्या आहेत. कोणत्या कोणत्या प्रकारच्या साहित्यकृती मागवल्या आहेत? काव्यसंग्रह, कथासंग्रह, गझल संग्रह, कादंबरी, चरित्र ग्रंथ, नाटक, वैचारिक ग्रंथ, ललित लेख संग्रह हे त्यांनी मागवलेले आहे. पुन्हा सांगते, काव्यसंग्रह, कथासंग्रह, गझल संग्रह, कादंबरी, चरित्र ग्रंथ, नाटक, वैचारिक ग्रंथ, ललित लेख संग्रह हे त्यांनी मागवले आहेत. कोणत्या कालावधीतले पुस्तकं मागवले आहेत? तर एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत प्रकाशित झालेले साहित्यकृती मागवलेले आहेत. म्हणजे मागच्या वर्षी जर आपलं आता सांगितलेले जे साहित्यकृती प्रकार आहेत त्याच्यात जर आपलं साहित्यकृती प्रकाशित झाली असेल तर आपण या पुरस्कारासाठी पाठवू शकतो. केव्हापर्यंत पाठवू शकतो? तर पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपण आपलं पुस्तक यांच्याकडे पाठवू शकतो. त्यानंतर आलेल्या पुस्तकाचा विचार केला जाणार नाही. साहित्याचं परीक्षण वस्तुनिष्ठपणे तज्ज्ञ परीक्षकांच्या हस्ते केल्या जाते, त्यामुळे या बाबतीत कोणतीही चर्चा केली जाणार नाही. परीक्षकांचा निकाल अंतिम राहील. निवड झालेल्या पुस्तकाच्या लेखकाला मोबाईलद्वारे संपर्क करून कळवलं जाईल. निवड न झालेल्यांना कळवलं जाणार नाही. म्हणजे आपलं पुस्तक जर याच्यात स्वीकृत झालं, पुरस्कार जाहीर झाला तर ते आपल्याला कळवतील, नाहीतर कळवणार नाही. निवड पुरस्कार प्राप्त पुस्तकाच्या लेखकाला पुरस्कार अंकुर साहित्य संघाच्या बासष्टवा बासष्टाव्या अखिल भारतीय अंकुर Marathi साहित्य संमेलनात प्रदान करण्यात येईल. त्यासाठी आपल्याला स्वखर्चाने स्वतः संमेलनस्थळी उपस्थित असावं लागेल. आपला प्रतिनिधी पाठवू नये.
पुस्तकाच्या दोन प्रती पाठवायच्या आहेत. कुठे पाठवायचा आहे तो पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर त्यासोबतच संपर्क क्रमांक देखील दिले आहेत, जर काही आपल्याला प्रश्न असतील, शंका असतील त्याच्यासाठी म्हणून. तर अंकुर वाङ्मय पुरस्कारासाठी जास्तीत जास्त साहित्यिकांनी आपल्या साहित्यकृती पाठवाव्या हे आवाहन अंकुर साहित्य संघाचे केंद्रीय अध्यक्ष माननीय श्री हिंमत ढाळे, केंद्रीय कार्याध्यक्ष माननीय श्री तुळशीराम बोबडे यांनी केलं आहे. तर आणि हे कळवलंय आपल्याला अंकुर साहित्य संघाचे प्रसिद्धी प्रमुख श्री राजेश काटोले यांनी. तर हे असं अंकुर वाङ्मय पुरस्कारासाठी त्यांनी साहित्यकृती मागवल्या आहेत मागच्या वर्षी प्रकाशित झालेल्या. एक दोन तीन चार आठ प्रकारचे साहित्य प्रकार आहेत, त्याच्यातले साहित्यकृती त्यांनी मागवलेले आहेत. तर खूप खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. जर काही शंका असतील तर संपर्क क्रमांक जे दिले आहेत त्याच्यावर फोन करून आपण आपले शंका निरसन करून घेऊ. आणि जर आपल्याला सगळे नियम अटी मान्य असतील तर जरूर या पुरस्कारासाठी आपलं आपल्या साहित्यकृती पाठवा. पुन्हा सर्व स्पर्धकांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ.